हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज संध्याकाळी चिकन आणून दिलं होतं मगाशी यांनी, तर म्हणलं बिर्याणी बनवायची, तर हैदराबादी बिर्याणी बनवायची आहे, तर त्याची रेसिपी म्हणलं तुमच्यासोबत शेअर करूयात. तर चला, आज दिवसभर काय व्हिडिओ वगैरे बनवला नव्हता, कारण कालचा व्हिडिओ एडिट करून मी आज पोस्ट केला आणि स्टोरी वगैरे पण एडिटिंग केली होती, तर तीसुद्धा करायला वेळ लागला, त्याच्यामुळं काही व्हिडिओ वगैरे काय बनवला नव्हता. तर चला म्हटलं आता व्हिडिओला सुरुवात करूया. चिकन धुवून घेतलंय, तर आता ह्याच्यामध्ये हा कांदा पण मी तळून घेतलाय, असा उभा उभा कट करून तळून घेतलाय, तर बघू शकता. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला सामान मिक्स करायचं आहे सगळं. तर आता एक तुम्हाला दाखवते जवळून. तर आता हा कांदा मी मिक्स करून घेते अगोदर. आता ह्यातला थोडा ह्यामध्ये मिक्स केलाय आणि आता नंतर आता कोथिंबीर मिक्स करूया. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या मी अशा कट करून घेतलेत, तर ह्या पण ह्याच्यामध्ये टाकायच्या. त्याच्यानंतर ही आहे पावडर आहे लाल मिरची तिखट, तर हे नंतर पण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अद्रक लसूण पेस्ट आहे. तर आता त्याच्यानंतर अद्रक लसूण पेस्ट घालून घ्यायचे आणि ही विकतची आणलेली आहे, मी काही घरी बनवली नव्हती. तर इथं बघू शकता. त्याच्यानंतर दही मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही दही घातलं तरी चालतं किंवा नाही घातलं तरी चालतं, पण आता मी इथं दही मिक्स करून घेते, चव छान येते बिर्याणीला. तर आता इथं मी दही मिक्स करून घेते. आणि जर वेगळ्या पद्धतीनं जर बनवायची म्हटलं तर आता ही दम बिर्याणी बनवते. आणि जर वेगळ्या पद्धतीनं बनवायची म्हणलं तर तुम्ही चिकन अगोदर शिजवून घेऊन आणि नंतर त्याच्यामध्ये भात वगैरे शिजवलेला ॲड केला तरी चालतो. पण मी त्या पद्धतीनं कधी केलीच नव्हती, मी फक्त बघितलेले व्हिडिओ. पण ही बिर्याणी मला आमच्या दीदीनं करायला शिकवली होती, तर त्याच पद्धतीने मी बनवते. आणि वेगळी बनवली तर एखाद्या वेळेस चांगली होईल नाही होईल, त्याच्यामुळे मी काही बनवतच नाही. तर चला आता ह्याच्यामध्ये सगळे ॲड केले. आता नमक राहिलं होतं तर ते पण मिक्स करून घेतले. आणि बघा बिर्याणी हे असं काहीतरी करायचं म्हणलं की किचनवरती सगळा राडा होतो आहे. तर आता मी जे होईल तसं झालं की लगेच ठेवून देते. तर इथं बघू शकता आता बिर्याणी मसाला आहे, तर तो पण त्याच्यामध्येच मिक्स करायचा आहे. तर आता हे सगळं झालं की नंतर मग मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. 15 ते 20 मिनटासाठी आपण ठेवायचं. तर आता हे चांगलं मिक्स करून घेते.
Baby, you give me ice and fire. You're giving me.
तर आता इथं बघू शकता मी सगळं मिक्स करून ठेवले आणि मीठ वगैरे घातल्यामुळं ते सगळं पाणी दह्याचं वगैरे त्याच्यामध्ये जमा झाले. तर आता इथे मी तांदूळ पण अगोदरच भिजत घालून ठेवले होते आणि हे बिर्याणीसाठीच आणलेले होते बासमती तांदूळ, जे आपण बिर्याणीसाठी लांब लांब तांदूळ वापरतो तर ते आणले होते. तर ते मी भिजत घालून ठेवले. त्याच्यानंतर पुदिना मिक्स करायचा राहिला होता तर तो पण मी मिक्स करून ठेवला. तर आता हे सगळं मी फ्रीजमध्ये ठेवले. तोपर्यंत इकडं भाताची तयारी करायची. तर भात आपल्याला 5 ते 7 मिनिट पाण्यातून उकळून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण पण शिजवायचा नाही, थोडासा शिजवायचा आहे. तर आता इथं पाणी गरम व्हायला ठेवले. तर इथं बघू शकता पाणी उकळले आणि उकळल्यानंतरच पाण्यामध्ये मीठ आणि बाकीचे जे काही मसाले आपण टाकतो तर ते टाकून घ्यायचे आहेत. तर आता इथं मी मीठ ॲड केले त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे सगळे मसाले मी साईडला काढून ठेवले, तेजपत्ता, लवंग, दालचिनी, जिरे. तर हे पण आता सगळं मिक्स करायचं त्याच्यामध्ये. तर इथं बघू शकता त्याच्यानंतर तांदूळ आहे तो आपला पूर्ण त्याच्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. तर आता थोडंसं पाणी गरम होतं त्याच्यामुळं हाताला थोडंसं भाजत होतं. तर हळूहळू मी त्याच्यामध्ये सगळं तांदूळ मिक्स केलं. तर आता थोडंसं हलवून घ्यायचं हे, आणि जास्तसुद्धा आपल्याला भात शिजवून घ्यायचा नाही, कारण नंतर पण आपल्याला डबल शिजवायचा आहे बिर्याणीमध्ये. तर आता इथं मी शिजवून घेतला 5 ते 7 मिनटात. तर आता त्याच्यानंतर एका मी आता इथं पुरणाची चाळण आहे तर त्याच्यामध्ये काढून घेतला आहे पूर्ण भात आणि त्याच्यामधलं पाणी साईडला केले. त्याच्यानंतर कढईमध्ये जे तेल होतं कांदा तळलेलं, मी तेच तेल इथं वापरले. तर आता इथं गॅस चालू केला नव्हता, त्याच्या अगोदरच आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये लेअर पण करू शकता, पण मी आता लेअर नाही करत. तर आता इथं मी खालच्या साईडला अगोदर चिकन घालून घेतले आणि त्याच्यानंतर वरून भाताची लेअर देत आहे. तर आता इथं बघू शकता तुम्ही पूर्ण भात आता याच्यामध्ये मला वाटलं अगोदर बसतोय की नाही, पण झाला त्याच्यामध्ये बसला पूर्ण भात. त्याच्यानंतर वरून कोथिंबीर कट करून घेतली होती मी अगोदरच, तर ती त्याच्यावरती अशी छान असं टाकून घ्यायची. त्याच्यानंतर इथं आता जो तळलेला कांदा मी लास्टला ठेवला होता अगोदरचा शिल्लक, तर तो पण आता मी इथं टाकून घेतला आहे. त्याच्यानंतर वरून तुम्हाला ह्याच्यामध्ये कलर मिक्स करायचा आहे. तुम्ही कलर मिक्स करायचा असेल तर करू शकता किंवा नाही केला तर चालतो. तर आता माझ्याजवळ लाल कलर होता, तर इथं मी लाल कलर पाण्यामध्ये थोडासा मिक्स करून घेतला आहे आणि असा वरून त्याच्यावरती लेअर द्यायचे. तर इथं बघू शकता. त्याच्यानंतर माझ्याजवळ आता काही तूप नव्हतं तर मी ही बटर घालत आहे त्याच्यावर. तर तुम्ही तूप असले तर तुमच्याजवळ तुम्ही तूप घालू शकता. आता माझ्याजवळ नव्हतं त्याच्यामुळे मी आता हे मक्खन घालत आहे. तर आता मी इथं थोडंसंच घातलं आहे आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर मग गॅस चालू करून ठेवायचा आहे. तर आता इथं मी झाकून ठेवले आणि त्याच्यावरती असं आपल्याला काहीतरी जाड असं ठेवायचं आहे, जेणेकरून त्यातली वाफ बाहेर जाणार नाही, आपल्याला दम द्यायचा आहे त्यासाठी. तर आता इथं माझ्याजवळ हा दगड होता तर तो मी वरती ठेवला आहे.
तर त्याच्यानंतर 15 मिनटं मी मीडियम गॅसवरती तसंच ठेवलं होतं. त्याच्यानंतर आपल्याला वरती गॅसवरती तवा ठेवायचा आहे. तर आता मी इथं फुल केला गॅस, तर कारण तवा गरम नव्हता त्याच्यामुळं फुल केला आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती पातेलं ठेवायचं आहे. तर आता इथं मी पातेलं ठेवले. तर आता हे कमीत कमी 25 ते 30 मिनटं तरी ठेवायचं आहे असंच आपल्याला. फुल गॅस आहे, मी थोड्या वेळानं कमी करेन. तर आता इथं आपल्याला 25 ते 30 मिनटामध्ये आपली बिर्याणी तयार होईल. तर आता इथं 20 ते 25 मिनटं मी आता गॅसवरती ठेवलं होतं. तर आता इथं बिर्याणी तयार झाली आहे. तर इथं बघू शकता कलर पण छान आला आहे. तर आता गरम गरम बिर्याणी झाले, तर आता जेवण पण घेतो. तर तुम्ही याच्यासोबत दही घेऊ शकता, कांदा वगैरे काही घ्यायचं असेल तर तोंडी लावायला घेऊ शकता. तर आता इथं आम्ही जेवायला घेतलं आहे आणि तुम्हीसुद्धा बिर्याणी खायला या. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच समाप्त करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, बिर्याणी बनवलेली कशी वाटली, प्लीज नक्की कमेंट करून सांगा. आणि भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.